किंवा पांढरे कोड, सफेद डाग यालाच अर्वाचीन वैद्यकशास्त्रामध्ये vitiligo किंवा leucoderma असे म्हणतात. मध्ये शरीरावरील त्वचेवर पांढरे डाग निर्माण होतात. दिसायला हे डाग अत्यंत कुरूप असल्यामुळे रुग्णाच्या मनामध्ये एक न्यूनगंड निर्माण होतो. या त्रासांपासून रुग्णाला कोणत्याही प्रकारच्या वेदना किंवा आग होणे, जळजळ होणे, कोणत्याही प्रकारचा त्रास होणे या गोष्टी नसतात. फक्त दिसायला हे डाग कुरूप असतात. काही ठराविक ठिकाणी निर्माण होणारे पांढरे कोड हे बरे करण्यास अवघड असतात. डोळ्यांच्या भोवती निर्माण होणारे, ओठांच्या भोवती निर्माण होणारे, गुह्येंद्रियांच्या ठिकाणी निर्माण होणारे, तळहात आणि तळपायांवर निर्माण होणारे सफेद कोड किंवा पांढरे डाग हे बरे करण्यास अवघड असतात. त्याचप्रमाणे भाजल्यामुळे तयार होणारा पांढरा डाग, ज्या ठिकाणी पांढऱ्या कोडावरील केस हे पांढरे झालेले आहेत, असे कोड देखील बरे करण्यास अवघड असतात. परंतु योग्य प्रकारे आयुर्वेदिक उपचार घेतल्यानंतर हे अवघड वाटणारे क्षेत्र देखील पूर्णपणे बरे.